हे बघा मित्रांनो, जॅकपॉट लागलाय आपल्याला.
ही मोठी आहे.
ह्याला म्हणतात चाप.
दोन आले.
पालू आपल्याला मिळालाय. हे बघा मित्रांनो मासे. काय भेटला? छोटाला पांढरावाला. खातात ह्याला पण.
हो.
नमस्कार मंडळी, माझं नाव आकाश आणि पुन्हा एकदा तुमचं सहर्ष स्वागत करतो आपल्या फेवरेट यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Jalla mi Chipluncha. मित्रांनो, आज पाऊस खूप पडतोय आणि कोकणात पाऊस पडणं पहिला पाऊस म्हणजे चढणीचे मासे. तर आज आपण जातोय, खूप पाऊस पडतोय ना, तर आज मासे चढले असतील शेतांमध्ये, तर तेच पकडण्यासाठी आपण आता चाललोय. माझ्यासोबत वेदांत आहे. हे बघा, आता झिला आपण घेतलेला आहे आणि त्याच्या व्यतिरिक्त माझा एक दादा पण येतोय आणि आप्पा पण पुढे गेलेत आहेत. तर आपण जाऊया आणि बघूया. आता ॲक्च्युली काल संध्याकाळपासून पाऊस पडतोय, तर मासे फारसे मिळतील की नाही काही गॅरंटी नाही, पण आपण प्रयत्न करूया की जास्तीत जास्त मासे आपल्याला मिळतील. तर हा व्हिडिओ खूप एक्साइटिंग आहे, इंटरेस्टिंग आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडला तर नक्की लाईक करा. आता आपण जाऊया नदीकडे आणि बघूया कुठे कुठे मासे सापडतात ते. चला, आप्पा पुढे गेले. पाऊस खूप जोरात चाललाय मित्रांनो.
तू फोन केलास ना?
हा
अरे इथं काहीच नाही. देसाई बाजार जवळ जाऊन कवली पकडली मी.
हो काय, आता इकडे चढतात असं आदित्यने सांगितले मासे.
आपल्या
चला खाली चल बघूया.
जो तुला मळ्याच्या मातीशिवाय भेटणार नाही मग.
आपल्याला माळ्याचे मासेच पाहिजेत. चल. काय भेटला?
खेकडा आहे.
छोटाला पांढरावाला. खातात ह्याला पण.
हो.
ह्या याला झोताला मला वाटतं मिळतील.
काका चालू केलंय.
राहू दे, राहू दे, खोल पाणी. खेकडा कसा बाहेर बसलाय. जाऊ का?
ठीक आहे, हे बघ दाखव.
हा बघा.
चालू ठेव, चालू. मित्रांनो, काय मासे दिसत नाही चढलेले.
तू त्या दिसतंय इकडे, अजून मागे उभा राहा.
आप्पा
दोन आले.
हा बघा,
म्हणून हा करणारा मला पडतोय.
अरे हा बघ पडलास पालू.
हो ना, कडक पालू
हा बघा मित्रांनो, पालू आपल्याला मिळालाय. असंच मारत गेला तर भेटतील हळूहळू.
मारतोय काय तो दिसला पाहिजे.
काय नाही भेटत. केलं शूट, चल पुढे जाऊया.
तर बरं आणि ते
सांग काय बारीक बारीक मिळत आहेत ते काय उपयोगाचे
एवढी बारीक आहे,
थांबा दाखवतो. एवढे बारीक मासे मिळत आहेत, काय म्हणायचं.
काका नाही दिसत होता म्हणून.
एक दोन आले, दोन आले, दोन बारीक बारीक मिळत आहेत पण आपा मासे. चिंगुल पण आले, हे बघा चिंगुल, हे बघा त्याला चिंगुल म्हणतात.
बारीक आहे जर
आणि हा बघा मासा आहे.
हा बघा मासा. आता मित्रांनो पावसामध्ये ना आता हे बारीक मासे जास्त मिळतात. ट्रान्सपरंट मासा बघा, ट्रान्सपरंट.
नदीत ना समुद्रात
हा कसला आहे ट्रान्सपरंट मासा आप्पा?
काय नाही.
हे बघा ट्रान्सपरंट आहे पूर्ण, दिसतंय काय कॅमेऱ्यात?
बघा परत दाखव.
हा बघा, हा ट्रान्सपरंट मासा कोणता आहे ना मला कमेंट्समध्ये नक्की सांगा.
त्याचं शरीरच नाही दिसत.
इथं मारू आप्पा?
तू बघ, हा हा इकडे खालच्या बाजूला, खाली जाऊ नको.
छोटा आहे ना?
मोठा आहे.
मोठा भेटला एवढा.
कॅमेरा मत बाजू.
हबा
तो आता जातो.
हबा हबा पकड. कसं दिसतंय वेदांत? दिसतंय ना? अरे त्याला कोणीतरी खाल्लंय बघा, त्याची शेपूट कोणीतरी खाल्ली आप्पा. तिथंच भेटतंय.
मोठा भेटला.
तर मित्रांनो काल आलो होतो, काल जास्त मासे मिळाले नाही, पण आज दिसते काय
दिसतात, ह्याच्यात दिसतात. मोबाईल दिसतात काय? ए भाऊ, मोबाईलच दिसतात.
वरती धडपडताना दिसते. हा हो बघतोय,
मोठी रोज शोध लावला ना, इकडे राहिले असेल. पाऊस पडला असताना मग वर चढले असत्या.
काय ते कमी आहेत.
नाही का?
मित्रांनो हे बघा, इकडून जे पाणी येते ना त्याच्यातून इकडे खाली आपण झिल लावलेले आहे बघा. आणि तो बघा तिकडे चापात पकडतोय मासे, चापात पकडणं. ते बघा त्यांच्याकडे चाप आहे, आदित्य येतो त्याच्याकडे चाप आहे, तो चापात पकडतोय आणि मी झिल लावलंय. हे बघा मित्रांनो, हे बघा मासा केवढा लागलाय. हे बघा
बऱ्याच होते आमची लावतोय, सकाळी फोन लावतोय, त्यांच्या पकडला.
साडी खावली आता तुम्ही आला तेव्हा. मित्रांनो हे बघा जॅकपॉट लागला आपल्याला. पकड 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 पकड.
मोठ्या द्या.
हे बघ,
कशी आहे बघ.
हे बघा मित्रांनो जॅकपॉट लागला आपल्याला.
तिकडे तिकडे ही मोठी आहे, ही तिकडे वरती घे आणि दुसरं लावून ठेव.
चला मी ठेवतो काय. 3 टोटल 4 झाले आपले आता.
काय म्हणतो, ही कुठे पकडली?
हा,
इथेच पकडली.
चांगली बघितली.
अहो जाम खवली पकडली नाही इथे.
इकडे घे.
हे ह्याच्यात भरशील,
एवढ्याच
लावून ठेव.
भर पटकन.
बघ, त्या सांगते ये तर आला नाही तो.
कारण ही काय अशी मारल्याशिवाय राहणार नाही, ते पिशवी फाडतील तुझी.
हा हा
तिथं असं होतं.
हो ना बाजार सकाळ बोललो तर.
फ्राय चांगली आहे. तिथे हा, हे करून ठेवा, हे बघा, उड्या मार.
लावतो परत तिथेच लावतो आता. चल. हे बघा अजून एक मिळाली. हे बघा एक मिळाली परत.
घे, लाव लाव, गेले, आले खाली, खाली आले.
हे बघा मळ्याचे मासे
धर धर, मलाचे मासे.
असतात ते.
पडला. तो बाहेर पडला.
मित्रांनो हे बघा, ह्याला म्हणतात चाप. बऱ्याच जणांचा हा चाप आहे ना तो जुन्या पद्धतीनं लाकडी असतो आणि हा आता आदित्यचा चाप आहे तो लोखंडी बनवून घेतला नाही त्यांना. हा बघा दोन्ही बाजूने मोकळा आहे. मग आता तुम्हाला विचार पडला असेल काय की मासे मासे कसे पकडता येते, तर कसं आहे समजा आता इकडे आता खवली वगैरे आहेत ना, तर त्यांच्यावरती हा बघा असा हा चाप म्हणजे जर पळत असेल ना मासा तर त्याच्यावरती असा असा दाबला जातो.
भेटलं काय बंधू?
जोरात दाबलात ना की मग आतमध्ये हात घालून शोधून मासा पकडला जातो. अशा पद्धतीची इथं ही पद्धत आहे. तर ह्याला म्हणतात चाप. ओके
अगं चालू केलं या.
चप्पल आहेत चालेल.
गवतात बरे भेटतात.
बघा हा होता आप्पा. हे बघा मित्रांनो मासे.
अरे बापरे, झाडा झाडा आहे.
हे इथे भेटले आता येताना हे दोन मळे.
मग मळवे पण बघ असले जाडे जाडे आहेत. हे येताना मिळाले.
येताना तिथं तिथं.
तो व्हिडिओमध्ये शूट नाही करता आला, पण येताना मिळाले. घाई गडबडीत पकडलेले ना, जाडे मळवे मिळाले.
आता आता हे भेटले 4-5 मळे.
ठेवली. काय? पकड पकड पकड.
वेदांत भीतो माशांना पकडायला, एवढासा एवढासा बारीक होता त्याला पकडायला भीत होता.
एवढंच मासेला पकडत.
हे बघा मित्रांनो एवढे मासे आपल्याला आज मिळाले.
बरोबर.
तर मित्रांनो हा होता व्हिडिओ चढणीच्या माशांचा. अनफॉर्च्युनेटली काल आपल्याला जास्त मासे मिळाले नव्हते, पण आज आपलं नशीब चांगलं होतं, आपल्याला आज खूप मासे मिळाले. अनफॉर्च्युनेटली आज मी एकटा आलो होतो सकाळी मासे पकडण्यासाठी. नंतर आप्पा आणि सगळी चिल्लर पार्टी आली, पण सकाळी गेलो होतो ना तेव्हा भरपूर मासे मिळत होते. आदित्यला पण मिळालेत आणि मला पण मिळाले. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर नक्की लाईक करा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.